संत गाडगे बाबांचा वारसा पुढे नेत फुलचंद नागटिळक मागील 11 वर्षांपासून देत आहेत स्वच्छतेचा संदेश. वारीला सुरुवात झालेली आहे आणि वारकऱ्यांची पावले पंढरीच्या दिशेने निघालेली आहेत. संत गाडगे महाराजांनी वारीमध्ये स्वच्छता हवी, असा संदेश दिला होता. हाच संत गाडगेबाबांचा वारसा पुढे नेण्यासाठी तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये एक गाडगेबाबा भेटतात. त्यांचे नाव आहे फुलचंद नागटिळक. फुलचंद नागटिळक वारीमध्ये वारकऱ्यांना स्वच्छतेचा संदेश देत आहेत. मागील 11 वर्षांपासून ते संत तुकाराम महाराजांच्या पालखीबरोबर पंढरपूरला जात आहेत. शेतकरी असलेल्या नागटिळकांनी शेतीची मशागत करताना वारकऱ्यांच्या मनाची मशागत करण्यासाठी आणि स्वच्छतेचा संदेश देण्यासाठी संत गाडगेबाबांची वेशभूषा धारण केली आहे. वारीमध्ये चालता चालता ते रस्त्यावर पडलेला कचरा बाजूला करतात. इतकेच नव्हे, तर कुणी कचरा करत असेल तर त्याला कचरा न करण्याचा संदेशही देतात. नागटिळक म्हणतात, संत गाडगेबाबांचा संदेश हृदयात ठेवून मी वारीमध्ये सहभागी होतो. वारकऱ्यांनी स्वच्छता राखली पाहिजे, हेच माझं उद्दिष्ट आहे. वारकऱ्यांमध्ये नागटिळकांच्या कामाची खूप प्रशंसा होत आहे. त्यांनी स्वच्छतेचा संदेश दिल्यामुळे वारीमध्ये स्वच्छतेचे महत्त्व वाढले आहे. त्यांचे कार्य पाहून वारकऱ्यांनीही स्वच्छतेची काळजी घ्यायला सुरुवात केली आहे.
कृष्ण हरी. चला जाऊया पंढरपुरी. चंद्रभागेच्या तीरी जमल्यात वारकरी, डोळे भरून पाहू विठ्ठलाचे रूप, तोच आहे आपला माय बाप. साठवून ठेवून हृदयांतरी, चंद्रभागेच्या तीरी जमल्यात वारकरी. आता पंढरपूरच्या दिशेने जात असताना विठ्ठला तुझ्या नामाची रे अमृता होणी गोड, विठ्ठला तुझ्या नाम किती गोड आणि तुझ्या भीतीची लागली आता मा भक्तांना ओढ. ही ओढ जी आहे भेटीची ती ओढ आहे, तुझ्या पदस्पर्श दर्शनाची ओढ असताना हा वैष्णवाचा सोहळा पंढरपूरच्या आगे दिशेने जात असताना हा पंढरपूरचा वारी सोहळा कुणामुळे निर्माण झाला, पंढरपूर कुणामुळे निर्माण झालं? प्रत्येकाला वाटतं पांडुरंग आपल्या घरी यावा, पण पांडुरंग जर आपल्या घरी यायचा असेल, मी 100 वाऱ्या केला, 10 वाऱ्या केला, 20 वाऱ्या केला आपण म्हणतो, पण त्या वाऱ्या किती केल्या? वारी म्हणजे काय? हा जन्मामध्ये आपण या मानवामध्ये आपण जन्माला आलोय, हीच पहिली खरी वारी आहे. म्हणून माणसाला बोलता येतं, एकमेकाचा संवाद साधता येतो, तसं पक्षाला बोलता येत नाही. फक्त त्यांच्या त्यांच्या भाषा थोडं जी काय भाषा आहे त्याला तू मर्यादित आहे, परंतु आपण सर्वांचं ऐकू शकतो, बोलू शकतो, आपल्या सुखदुःख सांगू शकतो, जिथं पाहिजे ते आपल्याला करू शकतो आपण. म्हणून आपण एक ह्या मानव जन्मात येत असताना आपण कोण आहोत? आम्ही पंढरीचे वारकरी, चाललो विठ्ठलाच्या दरबारी. विठ्ठल विठ्ठल मुखी नाम, भक्ती घडावी निष्काम, दृढंतरीचा भक्तिभाव, जनमानसात पाहतो देव, सत्यकर्म माझी पूजा, राब राबणी संसारी, विठ्ठल भक्ती रमती नर नारी, विठ्ठल कृपेचा प्रसाद, जन्मोजन्मी सेवा घडावी, हेची मागतो फुलचंद विठ्ठल विठ्ठल. हे गाडगा आहे, पिढ्यानपिढ्या राहू शकतोय, पण आपला देह राहू शकत नाही. म्हणून गात जा गात जा संतांनी सांगितलं. गाडगेबाबा म्हणतात जा, म्हणतात खात जा खात जा, पण मोजकं खा, थोडं खा, आरोग्य सांभाळा. अन्न हे परब्रह्म आहे, रस्त्यावर टाकू नका, लागेल तेवढंच घ्या. आणि विशेष सरकारतर्फे गोळ्या मिळतात आणि संस्थेमार्फत, स्वयंसेवी संस्थेमार्फत गोळ्या दिल्या जातात, तर त्या गोळ्या घेऊन फेकून रस्त्यावर टाकू नका. ते कुणाला तरी उपयोगी पडतील गोरगरिबांना. म्हणून आपण ह्याच्यावर चळवळ करतो. रस्ते साफ करता करता माणसाची मन स्वच्छ करण्यासाठी आपण आलेलो आहोत. केळी रस्त्यावर टाकू नका. आई वडिलांची सेवा करा. तुम्ही किती वाऱ्या करा, अन्नदान करा, पण तुम्हाला विठ्ठल भेटणार नाही. जर खरा विठ्ठल भेटणार असेल तर पांडुरंग कुठं आहे? आपल्या घरीच आहे. आई वडील आहेत, आपले सासू सासरे विठ्ठल आहेत. हे जर तुम्ही सेवा चांगली केली तरच विठ्ठलाला ते मान्य आहे. म्हणून पुंडलिका बरी केली तू करणी, पावन झाली ही भारत धरणी, तू केलीस आई बापाची मनोभावे सेवा, तुझ्या भेटीसाठी अवतार घ्यावला देवा, असे झाले निर्माण पंढरपूर, दाही दिशातून वाहतोय भक्तीचा महापूर. म्हणून हा भक्तीचा महापूर पंढरपूर जात असताना हे गाडगं काय बोलतोय बघा. खाऊन गुटखा आनंद मिळतो लटका, कर्करोग होऊन संसार होतो फाटका, झाला गुटखा बंदी मावा खाऊन तो आनंदी, कधी होईल कोणता रोग, बघावं लागेल कर्माचा भोग, खेळ नकोस कधी रे मटका, संसार होईल कायमचाच फटका. म्हणून तुम्ही नीतिमत्ता बदलू नका. या वारीमध्ये खरा वारकरी बना, लटके वारकरी बनू नका. आम्ही लटकेचे वारकरी, आम्ही लटकेचे वारकरी, आम्ही चाललोय पंढरपुरी, कपाळी लावला टिळा, देवा तुझ्याविषयी मुळीच नाही लळा, समाधान नाही पोट भरलं तरी, आम्ही लटकेचे वारकरी, आम्ही चाललोय पंढरपुरी, जे जे मिळे रस्त्यावरी ते ते नेतोय आम्ही घरी, आम्ही लटकेचे वारकरी.
तुम्ही आता पंढरपूरकडे जात आहात, कितवं वर्ष आहे तुमचं हे वारकरी?
हे माझं 11 वर्ष आहे. संत गाडगेबाबाच्या रूपात वारीमध्ये जात असताना 11 वर्ष आहे, परंतु बाबांच्या रूपामध्ये गेली 22 वर्ष मी तरुणांना प्रबोधन करतो शाळा महाविद्यालयामध्ये जाऊन. तिथं खरी गरज आहे, कारण तरुण हा देशाचा ऊर्जा आहे, त्याला बळ दिला पाहिजे. म्हणून आम्ही कॉलेज जाऊन मध्ये जाऊन मुलासंग हातात हात देऊन काम करून त्यांच्या संग काम करतो.
वारीमध्ये काय संदेश देता तुम्ही लोकांना? काय प्रबोधन करता?
वारीमध्ये स्वच्छतेचे संदेश, रस्त्यावरती केळी टाकू नका, अन्न रस्त्यावरती टाकू नका, लागेल तेवढंच खा, आईवडिलाची सेवा करा, नाम घ्या, कर्म चांगलं करा, चांगला संवाद ठेवा आणि जसा वारीमध्ये राहता तसंच तुम्ही घरी सुद्धा राहा, गावात राहा. इथं वारीमध्ये समतेची वारी आहे, मानवतेची वारी आहे, इथं कोणीच भेदाभेद नाही. म्हणजे एक एक वारकरी आहोत आपण, म्हणजे इथं कुठलाच कुणी लहान नाही, कुणी मोठा नाही, कुणी जात पात उच्च काही नाही, पण कोण आहोत आपण? वारकरी आहोत. म्हणून वारकऱ्यासारखं राहिलं पाहिजे ते आयुष्यभर.
संत गाडगे बाबांनी स्वच्छतेमध्ये देव शोधला, तुम्ही वारीमध्ये देव कसा शोधला?
हा, आम्ही स्वच्छतेमध्ये बरोबर माझा पांडुरंग केळीवरतीच्या सालीवरती पडू नये, त्याचा वारी आनंदाची वारी जावी. कारण आम्ही बघितलं 10 वर्षापूर्वी आम्ही याच्यावर रस्त्यावरती केळी किती साली पडायच्या, याच्यावर प्रबोधन केलं, आम्हाला परिवर्तन झालं. वारकऱ्यांनी स्वतःहून केळी बाजूला टाकतात. आता नवीन ज्या असतात हाताची बोटे समान नाहीत, परंतु जे खरं परिवर्तन आहे हे स्वच्छतेची वारी, निर्मळ वारी, हरित वारी या निमित्तानं पुढं विकास होत चाललेला आहे. म्हणून आपण सर्वांनी मिळून हा आनंदाचा जीवनातला आनंद आणि सखा भेटावा पांडुरंग हाच वारीतला पांडुरंग तुमच्या माझ्या मनातला जो प्रत्येकाच्या हृदयातला जो अंश आहे, मन आहे, आत्मा आहे, हाच खरा पांडुरंग आहे. या आत्म्याची पूजा करा आणि आनंदात जीवन जगा.
तुम्ही गाडगेबाबांची वेशभूषा केली आहे, त्यांचा एखादा अभंग बनवून दाखवा.
ही समतेची वारी म्हणजे माझा देश आहे, अनेक प्रांत, अनेक भाषा, अनेक संस्कृतीने नटलेला देश आहे. माझ्या अंगावरती रंगीबेरंगी कपडे आहेत, ते माझे प्रांत आहेत, हे माझे प्रांत आहेत. हे प्रांत जोडलेत म्हणजेच माझा माणूस जोडला, देश जोडला. म्हणून ही समतेची वारी, मानवतेची वारी जात असताना मला विचारतात, बाबा तुम्ही कोणाचं, बाबा तुम्ही कोणाचं? पुढचं मागितलं सांगता येतं, पुढचं सांगता येत नाही. म्हणून बाबा म्हणतात, मानव ही प्रभूची रचना छान, उत्तम ठेवा त्याचा मान, द्यायचे ते देऊन गेला वेगळा, द्यायचे ते देऊन गेला वेगळे सामर्थ्य, आता फुकट नका घालू आपलं जीवन हे व्यर्थ, स्वार्थासाठी नका विकू स्वाभिमान, मानवी प्रभूची रचना छान, उत्तम ठेवा त्याचा मान. पूर्वजन्माचा सांगा पत्ता, पूर्वजन्माचा सांगा पत्ता, कोणाच्या पोटी जन्म घ्यायचा नाही तुम्हा माती सत्ता, माणूस जन्म आहेच महान, मानवी प्रभूची रचना छान, उत्तम ठेवा त्याचा मान. करूया सत्यकर्म, माणूस म्हणू आपला धर्म, जातीसाठी नका भांडू, विसरू जाती धर्माचं नाद, वाजू मानव धर्माचे पडघम आज, वाजू मानव धर्माचे पडघम आज. हे मानवतेची वारी, हे समतेची वारी, हे राष्ट्रीय एकात्मतेची वारी म्हणजेच आमची ही वैष्णवाची वारी आहे.